नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज आपण करणार आहोत ज्वारीच्या पिठाचे डोसे. चला तर मग वेळ न घालवता आपण साहित्य घेऊया. एक वाटी ज्वारीचं पीठ आहे हे, अर्धी वाटी रवा, एक टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे, दही घालायचं आहे आपल्याला, 2 चमचे दही घालायचं आहे. हे दही घरचं आहे त्यामुळे घट्ट आहे थोडंसं जास्त असं. चवीनुसार मीठ, मिरची, मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकता. पाणी घालायचं आहे, थोडं थोडं असं पाणी घालून आपण पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत. एकदम असं पाणी घालायचं नाही. आणि हे पीठ डोश्याचं आपण थोडंसं असं पातळच ठेवणार आहोत, घट्ट ठेवायचं नाही. जर पीठ घट्ट राहिलं ना तर डोसे थोडेसे जाड झाले तर मध्ये चिरतात. पीठ जेवढं पातळ असेल ना तेवढं छान असं उलटतात आणि दोन्ही बाजूनी भाजायला पण मदत होते. आणि पीठ जास्त असं जाड असेल ना तर एक बाजू भाजते, दुसरी बाजू अशी आपली भाजत नाही आणि अशी चिरा पडल्यागत होतात डोश्याला. म्हणताना आपण पीठ असं थोडंसं पातळच करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं करून कसं पाणी घालते. याच पद्धतीत आपण थोडं थोडं करून पाणी घालूया आणि पीठ असं छान असं आपण पातळ करून घेऊया. डोशासाठी लागणारं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं पीठ पातळ असं केलेलं आहे मी. आता तवा आपण गरम करून घेऊया आणि यामध्ये तेल घालायचं आहे. अगोदरही मी तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. तवा जेव्हा थंड असतो ना तेव्हाच थोडंसं जर तेल लावून घेतलं ना, तवा ज्यावेळी गरम होतो त्यावेळी परत थोडंसं तेल लावायचं, म्हणजे तव्याचे ना जे वाफ असते ना ते आहे अशी धरून राहते. त्यामुळे ना आपण तवा गरम व्हायच्या अगोदरही गार असताना तवा थोडंसं तेल लावलेलं होतं. तवा गरम झाल्यानंतरही तेल लावलेलं आहे. आता आपण या पिठाचे डोसे बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता असं थोडं थोडंसं असं पीठ आपण या तव्यामध्ये सोडायचं आहे. एकदमच असं मधोमध सोडायचं नाहीये.
छान असं आपण पीठ डोस्याचं तव्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता पीठही आपलं किती पातळ आहे ते. डोसाही आपला छान असा पातळ कुरकुरीत असा होणार आहे हा. तुम्ही बघू शकता डोसा एका साईडनं भाजून झालेला आहे. हा डोसा भाजण्यासाठी मला 7 मिनिटं लागलेले आहेत. 5 ते 7 मिनिटांमध्ये भाजून होतो. एक साईडला पूर्ण असा छान असा आपला खरपूस डोसा भाजून झालेला आहे. दुसरी साईडही आपण आता भाजून घ्यायला लागलेलो आहोत. तुम्ही बघू शकता छान अशी दुसरी साईडही भाजून झालेली आहे. आता आपण हा डोसा काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये. आपण सॉससोबतही खाऊ शकतो. छान असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला ज्वारीच्या पिठाचा हा डोसा कसा वाटला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.